हो, पाटील बाबा केसरी वडकीचं जे मैदान आहे त्या मैदानात <clears throat> चतुर्थ क्रमांकाचा मानकरी यश संदीप काका हरपळे यांचा गुरु. तर आपण अं, काकांच्या घरीच आलोय खास मुलाखतीसाठी. नमस्ते काका.
नमस्ते.
मैदानात थोडासा उशीर झाला म्हणून म्हटलं डायरेक्ट यशला की आपण घरी येऊया.
काहीच हरकत नाही, स्वागत तुमचं.
हां, आणि काय झालं, गुरुचा गुलाल झाल्यापासून माझी मुलाखत नव्हती अजून एकही, कारण अं, गुलाल आणि मी असं एकत्र भेटलोच नाही, म्हणून खास घरी आलो.
हो,
तर आता आजच्या विजयाचं श्रेय कोणाला द्याचाल?
तसं सचिन मामा पिंपोडेंनाच, कारण का माहिती का, गाडी सुटून आली होती पहिल्या सेमीच्या वेळेस चार नंबर सेमीमध्ये गाडी सुटून पूर्ण फेरा पडला होता आणि त्याच्यानंतर सचिन मामाने जिद्दीने गाडी मारून मग गाडी पास केली सेमीला, त्यामुळं त्यांनाच श्रेय दिलं पाहिजे.
हम्म. सेमीच्या वेळेस. आणि सुंदरन गुरुची आज जोडी लय छान पळाली.
हो, चांगलीच पळाली,
अं, काय झालं, अं, दोघाचं खांद अं, जुळलं गेलं.
जुळले गेले, चांगली चांगलीच पळाली.
हां, सीडाला सीड लागली.
पहिली बी बुईंजमध्ये चांगलीच पळाली होती ती, तिथं तीन नंबर केला होता, इथं बी तिथं बी चारच नंबर झाला होता, इथं बी चार नंबर दिला.
हम्म. हम्म. बर, अं, घरच्या लक्ष्मीने पूजला का?
हो, अरे आता आल्यावर पुजला, तुम्ही थोडे लेट झाले त्यामुळे सगळ्यांनी पुजला. हे आमची चुलते आहेत, आई आहे आणि चुलते आहेत, सगळ्यात थोरले चुलते आहेत आमचे.
बरं, हां, बर. काका काय सांगाल?
काकांना काकांना आवड खूप आहे, जुने जुने पण बैल गाडी क्षेत्रातले आहेत, पण विषय काय झाला की ते वयाच्या हिशोबाने आपल्या घरी टीव्हीवरच बघतात सगळे.
हं? बर. हं. <laughs> बर, अं, ते काय सांगचाल? बोला तुम्ही, माईक आहे.
आनंद झाला, आनंद झाला,
हं? आनंद झाला. आणि जवळ गावाजवळ आ, आ, ऐकू येते का? गावाजवळ मैदान आहे, वडकी आणि फुरसून काय काम ल- लावणार नाही, परंतु गावच्या मैदानाचं ज्यावेळेस गुलाल होतो त्यावेळेस तुमच्या घरच्यांचा काय अभिप्राय?
जास्तीच आनंद असतो.
जास्त होय ना काका? तुम्ही मागं कसं काय उभं राहिलाय? बर.
बोला बोला
हम्म. आजी तुम्ही काय सांगाल?
आजी बोला हो, तर आजी बोला.
बर बरं, असू द्या.
बोल
हा हा
चला असू द्या, आमच्या घरच्यांना कधी आज पहिलाच योगी बोलायचा, अचानक आल्यामुळं
अचानक. हा.
काका, अ, आजच्या मैदानाचं पायऱ्याचं नियोजन कधी झालं होतं?
दोन दिवसापूर्वी झालं.
दोन दिवसापूर्वी.
पहिल्यांदा आजच बैला बरोबर झालं होतं, पण काही कारणास्तव त्यांना जमलं नाही यायला.
हां
मग अचानक मला मी असाच फोन केला राहुल ड्रायव्हरांना की आपण आपली गाडी हाणू, ते म्हणले काहीच हरकत नाही, गाडी हाणू आपण.
हां.
मग ती गाडी जुळली आणि हाणली.
गाडीला कुठं आटा येतच आली नाही.
तर आज गटाच
गाडी जी आहे ना, गाडी म्हणजे त्या राहुल मांडवेकरांना फोन केला, ते म्हणले गाडी मारू आपण.
हम्म.
त्याच्यानंतर ड्रायव्हरला आटा कशालाच आटा येत नाही, सगळं म्हणजे सुट्ट झालं. गाठ कोणत्या गाठात आणायची, ह्या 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 नावा आणायची, दत्ता दत्ता पैलवानच्या नावा आणू म्हणले.
सचिन मामांनी बी चांगली गाडी आणली. सचिन मामा म्हणले मी दत्ता गायकवाडांच्या नावावर, मुलीच्या नावावर गाडी आणली.
हा,
त्याच्यामुळं काय गाडी फुल्लीच झाली.
ज्यावेळेस गाडी <clears throat> सेमीला सुटून आली हातातून आणि परत जाऊन गाडी बसली, त्यावेळेस समालोचक काय बोलले तुम्ही ऐकलं का?
हो, ऐकलं की
हा, सांगा मला.
आता ते तुम्ही सांगितलं पाहिजे, आम्ही सांगण्यापेक्षा आम्ही काय बोलणार.
हा, तर त्यावेळेस समालोचकांनी पुकारलं की ह्याला म्हणायचं जिद्द. दहा मिनिटात गाडी परत आली, पण तरी बी गाडी गटात बसावली. सचिन मामांची जिद्द म्हणायचं त्याला आणि बैलांची जिद्द असं पुकारलं.
सेमीला सेमीला पळाली.
आजच्या गुलालाचं श्रेय सचिन मामांनाच जातंय पूर्ण. सेमीला गाडी पास करण्यासाठी आहे ना सचिन मामांनी लय जिद्द बांधली. गाडी सुटून आली, पण गाडी नंतर नेल्यानंतर गाडी सोडायला लावली, तिथं पाणी केलं बैलांना आणि परत गाडी आणली त्यांनी, जिद्दीने गाडी
हम्म. हा
आयोजकांनी बी सहकार्य केलं आम्हाला, आयोजकांनी
आणली.
हा सेमी पाठीमागे ठेवला.
बी शेवटला गाडी मारून दिली, त्यामुळे हा सेमी मागे ठेवला, त्यामुळे गाडी आराम मिळाला बैलांना आणि ती गाडी फायनलला पात्र झाली.
बर काका, तुम्ही अधूनमधून असता आमच्या मुलाखतीत बोलायला, पण स्वतः मालक यश दादा नसतेच भैया, तर भैया काय सांगशील?
काय नाही आनंद,
हाय त्याच्याकडे. हां
काय नाही आनंद झाला. आज गावा शेजारी मैदान होतं.
हां
दोन वर्षांनी वडकीत आज गुलाल भेटला आपल्याला. वजीर नंतर ना भारत केसरी नंतर ना आजच गुलाल भेटला.
पण तुम्हाला हे लक्षात आलं का की सव्वीस जानेवारीला आपल्या गुरूंनी शर्यत केली आणि तेव्हापासून गुलालाचा सिलसिला चालू झालाय.
सगळ्याच बैलांना पहिले जेव्हा गटपास होत नव्हते, गुरु आल्या
हा, आणि गुरुमुळं इतर बैलांना आपल्या सगळ्या सिलसिला चालू झालाय गुलालाचा.
तर बैल पण चांगले पळायला लागले गुरु आल्यापासून.
म्हणजे आता गुलालाचा सिलसिला चालू झाला दावणीसाठी.
हो, चांगलंच. आमच्या बैलांचा गुरु देवा देवापासून तर म्हणजे आज मला मैदानात सुद्धा म्हणजे सेमीला म्हणजे एकदम असं रडायला चालू होतं थोडक्यात, कारण त्याची एकदम आठवण झाली अचानक मला, कारण तो बी असाच होता.
हा हा बर. हम्म
आम्ही सु- सुप्याच्या मैदानामध्ये ना एकदा पळ आदतचं मैदान होतं आणि आपला बैल दुसरा होता आणि आदतचा आज आबू काळ्यांचा एक बैल होता, त्या बैलाबरोबर पळलो होतो.
हम्म बर.
ते बी असंच झालं होतं की तीन तीन वेळा पळावं लागलं होतं तिथं, पण इथं बी चार वेळा पळलो आम्ही आज, पण चांगली गाडी पळली, त्याच त्याच प्रमाणात गाडी पळली आज
बरं, आता दुसरा अजून आता प्रश्न आहे की असा की गुरु यायच्या अगोदर आपल्याला पायऱ्याला अडचण येत होती, गुरु आल्यानंतर गुरुसाठी पायरा होतोय, पण आता इतर बैलांसाठी काय अडचण येते?
शंभर टक्के. नाही, इतर बैलांना सुद्धा पायऱ्या होतात ना. आता काय होतं, गुरुमुळे मिळतात, गुरुला जसं पायरा लागेल तर मग त्यांना बी लागतो, मग ते बी देतात आपल्याला बी, असा विषय होतोय.
हम्म त्यामुळे पायरे होत्यात.
होतात पैरे.
बरं बरं, काय होतंय?
तर आता काका, अं, जसं गुरुने गुलालाचं आता हे पाचवं मैदान आहे, तर आज ज्यावेळेस सेमीला तुमचा तिस तिसरा फेरा पडला होता, फायनलला गाडी पळा गेल्यानंतर तुम्ही लय असं हे गेलं वेगळं.
हो, पाच मैदान. कारण का मला माहिती, आपल्याला माहितीच आहे मातीचं रान होतं आणि आमची फाटी आहे ना चार नंबर फाटी खूपच माती होती फायनलला, आणि त्याच्यामुळं मला अंदाज होता की बाबा की चार तीन फेरं पळून परत पळायचं म्हणलं की खूप म्हणजे खूप अवघड आहे.
हां हां
आता आपण बघतो एक फेरा निघणं मुश्किल आहे या क्षेत्रात, पण चांगली गाडी पडली.
तर म्हणजे थोडक्यात तिसरा किंवा चौथा.
चौथा
नाही नाही काय.
तिसऱ्याला नव्हती अडचण आम्हाला, पण आम्हाला चौथ्या फेऱ्यालाच अडचण येईन असं वाटलं होतं.
हां.
पण तरी पण बैलांनी जिद्दीने पळून नाव राखलं, वडकी गावात नाव राखलं म्हणजे चांगली गोष्ट आहे.
आणि तसंच काका काय मैदानात जाता तुम्ही, काही मै
हा
इतर मैदानात?
इतर मैदानात जाता तुम्ही, तर आता जे नवीन फेड आलं इंजेक्शनचं गोळ्याचं, ते खरं आहे का ह्या बैलगाडी क्षेत्रातलं?
हो नाही, सत्तर टक्के म्हणजे मी म्हणतो मोठी बैल जी सत्तर टक्के पळतात, तर माझा असा अंदाज आहे की शंभर टक्के त्याच्यावर पळत असतील असं कारण अंदाज आहे.
हां, कारण की आता नवीन चेहऱ्यांना भरपूर संधी मिळायला लागली आहे.
ती कशी मिळते संधी की आता गावचे यात्रा चालू आहेत, त्या यात्रेमुळे मैदानं खूप आहेत, त्यामुळे सगळीकडेच ती बैल पळू शकत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे.
हां. हम्म.
त्यामुळं नवीन चेहरे उदयास आलेत आता बरेच.
तर आता येणाऱ्या काळात बकासूरची आणि गुरुची गाडी पळायला दिसेल का?
पळन ना गाडी पळन, काय अडचण नाही येणार. गुरुची गाडी पळाय, बकासूरची गाडी पळायला.
होय. तर का आता काही चाहत्यांचं असं मत आहे की गुरुची न सर्जेची गाडी पळावी, तर त्याच्याबद्दल.
मी फोन केला होता सर्जनला, पवारांना फोन केला होता बैलासाठी आजच्या मैदानासाठी, पण ते म्हणले वडकीला झालेलं आहे, म्हणजे त्यांचं पिस्टन बरोबर झालं होतं, त्यामुळे त्यांनी सांगितलं की झालंय, आपण पुढं नक्कीच पळू म्हणले.
हम्म. हां हां.
आणि आम्ही फोनवर बोलणं झालं, ते म्हणले एक मैदान जाऊ द्या एवढं की पळू म्हणले. मग आता बघू फोन करून परत एक दोन दिवसात.
तर आजचा पल्ला कमी होता, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही पल्ला रान चोरट होतं असं काही पल्ला एवढा बी कमी नव्हता, साडे नऊशे जास्त पल्ला, नऊशे फूटचा पल्ला कंपल्सरी असं माझा असा अंदाज, कारण खाली उतार परत चढ, त्यामुळं आणि मातीचं रान उराटीचं रान, त्यामुळे नऊशे फूट पक्का पल्ला असणार, कारण चालण्यावरून अंदाज येतो लगेच.
हम्म. काय आजचा? हां, वराटीचं रान. तर काका आ चालण्यावरून तर आज म्हणजे सुट्टी कोणी केली?
रफिक मुलांनी म्हणून आहे आणि त्यांचं गोट्या पैलवांनी आणि सुजित भोसलेंनी केली म्हणजे सुंदरची,
हां, ते सुंदरच.
हा,
आणि ह्याला रफिक होता, मनीष ड्रायव्हर होता, बरेच होते असे सोडणारे म्हणजे आपले ते अक्षय फडके होते.
हां, तर ह्यांचा हां ह्यांचा तालमेळ झाला तरच गुलाला.
शंभर टक्के सुट्टी मेकरवर म्हणजे शंभर टक्के डिपेंड सुट्टी मेकरवरच राहते, कारण सुट्टी मेकरने सुट्टी व्यवस्थित केली मग गाडी राहते, काय अडचण येत नाही.
हां. हम्म. आज झेंडा पंचांचं काम, दोन झेंडा पंच नामांकित होतं.
आज म्हणजे झेंडा पंच दणावडे बापू बी होते, थोडे गट दनावडे बापून सोडले, पंच्याहत्तर टक्के कालिदास आप्पांनी सोडले असतील, कारण त्यांच्या भागातलं मैदान आहे म्हणून त्यांना जास्त प्राधान्य दिलं असं असं मला वाटतं त्यांचं.
हम्म. हम्म. तर आज मैदान कसं झालं, काय वाटतं?
नाही मैदान चांगलं झालं, थोडंसं म्हणजे लवणाचं रान असल्यामुळे थोडंसं मोठे बैलांना किंवा ह्यांना अडचण झाली, पण तसं काय नाही, मग रास्त मैदान घेतलं सगळं
हम्म. हम्म.
बर.
आयोजकांनी.
पाटील बाबांचा आशीर्वाद लाभला का आज तुम्हाला?
शंभर टक्के त्यांचा आशीर्वाद आहे म्हणायचं.
हम्म.
आज त्या भागात जाऊन तिथं गुलालात राहिलो, त्यांच्या वडकीच्या नावावर राहिलो, पण त्यांच्या गाड्या नाही राहिल्या, एकच गाडी त्यांची राहिली होती आणि त्यांच्या नावावर ही गाडी पळाली होती आज.
कारण आज तुमच्या बैलाच्या हा- नशिबात गुलाल होता, त्यामुळे ती पावती तुम्हाला ती मिळाली.
शंभर टक्के ती पावती मिळाली.
बरोबर.
त्याच्यात संदीप लकड्यांचं बी मोठं योगदान त्यांनी बी एक पावती दिली मला.
हां.
आणि दत्ता भाऊंची, दत्ता भाऊंचं एक त्यांनी बाबू गायकवाड त्यांचे बंधू आहेत, पांडा गायकवाड, त्यांनी मला म्हणले तू हानीत असेल तर हानीत म्हणून.
हम्म, हम्म.
मग ते त्यांनी बोलून उलट मला पावती दिली पांडांनी.
हे जे तुम्ही शे- बैलगाडी क्षेत्रात संबंध जपल्यात त्यामुळं खरं ह्या गोष्टी होत्यात.
नाही, संबंध ठेवावाच लागतात आणि आपले आमचे पहिले नाते होते सगळे, त्यामुळं काय नाही.
<laughs>
साबळे होते तिथं, योगेश आबा साबळे होते, त्यांनी त्यांनी बी ड्रायव्हरांना पैसे बरेच जणांनी सोडलेत.
हां.
आज तर म्हणजे ड्रायव्हरांचं काही विषयच नाही.
हम्म. बरं, बोलत बोलत काका मला एक विचारायचं आहे की ज्यावेळेस गाडी खालून पळून येते त्यावेळेस गाडी थांबवायसाठी म्हणजे पुढं बैल धरायसाठी कोण का काम करतं तुमचं?
हो, इथं गिरीश आकाशगिरी म्हणून आहे
आकाशगिरी म्हणून फार मोठं योगदान आहे बैल धरण्यासाठी.
हां
आणि एक प्रशांत सिरसले म्हणून एक पोरग आहे आणि सागर एक आहे, सागर ऋषिकेश ऋषिकेश असे चार पाच जण त्यांचं काम ते परफेक्ट पाडतात.
हां. सगळ्यात जोखमीचं काम असतंय ते.
गिरी आकाश म्हणजे परफेक्ट पाडतात.
आता होतं ना मगाशी गेलं.
होते आता त्यांच्या आईना सोडवायला गेले तर
बर बर बर, ठीक ठीक. अं, काका हा गोलालाचा सिलसिला कायम चालू राहावा हेच आमच्याकडून सगळ्यांच्याकडून इच्छा असेल. आणि गुरुनी इतरांना सगळ्यांना गोलालात आणले आणि दररोज तुम्ही प्रत्येक मैदानात कुठला नाही कुठला बैल गोलालात पाहिजे हे त्या पाठीमागचं आमचं बोलण्याचा हेतू आहे.
नाही राहीन गुलालात, पण काही कामधंदे बी असतात नुसतं गुलालात
नाही तुम्ही नाही आला तरी बैल येतील ना.
बैल येतात, पण पोरांना तसं जमत नाही झोपायचं याचं त्याचं झुपणी मलाच करावं लागते दोन्ही याचं, त्यामुळं ते जमत नाही.
हं.
मी नसलं की मग काय ना काय उलट पलट झालं की मग गोंधळ होतो, बैलांचा ताव बी जातो, असा विषय होतो.
बर, हा सिलसिला कायमच राहावा ही सदिच्छा असेल. आणि आता आपण इथंच थांबूया. धन्यवाद काका.
धन्यवाद तात्या.